जयसिंगपूर प्रभाग क्रमांक चारमधून शकुंतला मचले व लक्ष्मण गोसावी घाडगे यांना मतदारांचा वाढता पाठिंबा प्रभाग क्रमांक चारमधून राजश्री शाहू विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सर्वसाधारण महिला अ शकुंतला कांतीलाल मचले व सर्वसाधारण पुरुष ब लक्ष्मण शंकर गोसावी घाडगे यांनी प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रचारामध्ये मुसंडी मारली आहे प्रभाग क्रमांक चारमधील जनतेने त्यांना जाहीर पाठिंबा दिला आहे या भागातील अनेक मूलभूत समस्या सोडवण्यासाठी सर्वसामान्य माणसाबरोबर जनतेत राहून काम करण्यासाठी मचले व लक्ष्मण गोसावी घाडगे यांनाही उमेदवारी देण्यात आली आहे सामाजिक कार्यकर्ते प्रीतम मचले यांच्या मातोश्री निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याने त्यांना अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला आहे तसेच सामाजिक कार्यकर्ते राजू घाडगे यांनी देखील सामाजिक क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे अनेक समस्या अडचणीत असणाऱ्यांना त्यांनी मदतीचा हात दिला आहे त्यामुळे त्यांचे वडील लक्ष्मण गोसावी घाडगे यांना देखील त्यांच्या प्रभागात वाढता पाठिंबा मिळत संघर्ष संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा